ladki bahin yojana या व्हिडिओमध्ये आपण लक्षात ठेवा, बऱ्याचशा लोकांना आतापर्यंत 6वा हप्ता आलेला आहे. या व्हिडिओमध्ये 7वा हप्ता कधी येणार याबद्दल आपण बोलणार आहोत. म्हणजे 7वा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्यामधला, आणि तुमच्यासाठी खुशखबर सांगतो आहे ती या व्हिडिओमध्ये लक्षात ठेवा. जानेवारीचा हप्ता म्हणजे 7वा हप्ता, कितवा? 7वा हप्ता कधी मिळू शकतो याबद्दल पण मी बोलणार आहे. पहिला मुद्दा तुम्ही इथे लिहिलं 6वा आणि 7वा जे हप्ता कधी मिळणार, तर 6वा हप्ता ऑलरेडी मिळायला सुरुवात झालेली आहे आणि जवळपास 6व्या हप्त्याचं वितरण 99% कंप्लीट झालेलं आहे. पण आजपर्यंत पण जर तुम्हाला पैसे आले नसतील तर काळजी करू नका, त्याबद्दल पण बोलतो. पण एक लक्षात ठेवा, पुढे काय होणार आहे आणखी ते पण सांगणार आहे. पण 7वा हप्ता कधी मिळणार अशा प्रकारचा जो तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल आणि काय केल्याच्या नंतर तुम्हाला पैसे मिळतील त्याबद्दल पण मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. लक्षात ठेवा, आपण असं गृहीत धरून चाललो होतो, म्हणजे पहिल्यांदा एक मला असं वाटतं एक आठवड्यापूर्वीची घटना म्हणा, क्लिअर. त्यावेळेस आपण असं गृहीत धरून चाललो होतो की आपल्याला जवळपास डिसेंबरचे पैसे जानेवारीमध्ये मिळणार, तुम्हाला माहीत असेल कदाचित. पण योगायोग असा की त्यावेळेस नागपूर येथे हिवाळी अधिवेशन झालं आणि पैसे मिळायला सुरुवात झाली. आणि अनएक्सपेक्टेड मी तुम्हाला सांगितलं होतं की आपलं पहिलं चॅनल होतं की त्याद्वारे मी सांगू लागलो की याच आठवड्यामध्ये डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्येच वितरण होणार, बाकीचे व्हिडिओ जाऊन आपले चेक करा, क्लिअर. त्यामुळे त्याचप्रमाणे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्येच योगायोग म्हणा नाही तर काय म्हणा, क्लिअर, त्याच आठवड्यामध्ये जे आहे वितरण पण सुरू झालं. आणि 24 तारखेपासून वितरण जे सुरू झालं तर आज 31 तारीख आहे, सॉरी आज 31 तारखेपर्यंत जे आहे वितरण जे आहे जोमासोमाने चाललं. आणि आज 1 जानेवारी म्हणजे नवीन वर्षाची तारीख आहे 1 जानेवारी 2025 आणि आज पण बऱ्याचशा माता भगिनींना वितरण झालेलं आहे. कदाचित उद्या पण होईल, पण आता अतिशय महत्त्वाचा जे पडणारा यक्ष प्रश्न जो आहे बऱ्याचशा माता भगिनींना तो म्हणजे की पुढील जे आहे जर आम्हाला पैसे मिळाले नसतील तर मग आम्हाला कधी मिळणार आहे. म्हणजे हालाकी मी कशाबद्दल बोलतो आहे तर तुमच्या या 6व्या हप्त्याबद्दल म्हणजे डिसेंबरच्या बाबतीत एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. समजा उद्या तुम्हाला पैसे नाही मिळाले, म्हणजे उद्या किंवा परवा, क्लिअर, कारण 1-2 दिवस मला असं वाटतं चालेल, पण 1-2 दिवसात जर नाही मिळाले तर डायरेक्ट तुम्हाला या महिन्यामध्ये डिसेंबरच्या महिन्यामध्ये 7व्या टप्प्यासोबत तुम्हाला एकदम 6,000 रुपये मिळणार आहेत. आता तुम्हाला 6,000 कसे बघा, पहिले ऑक्टोबरचा फॉर्म आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, म्हणजे 1500 1500 3000, 1500 1500 3000, म्हणजे एकूण किती झाले 6,000 रुपये. लक्षात ठेवा, जर तुम्हाला पैसे इनकेस पुढच्या 1-2 दिवसामध्ये जर नाही मिळाले तर तुम्हाला याच महिन्यामध्ये जानेवारीमध्ये, मी तुम्हाला बोलणारच आहे कधी वितरण होऊ शकतं बद्दल, पण याच महिन्यामध्ये 6,000 रुपये मिळणं परत अपेक्षित आहे. म्हणजेच तुम्हाला जानेवारीच्या महिन्याचे पण पैसे त्याच्यामध्ये इन्क्लूड म्हणजेच त्याच्यात समाविष्ट करून झालेले मिळतील. त्यामुळे कोणीही काळजी करू नका, तुमच्या थोडंही मनावर जे आहे चिंता करायची गरज नाही पडली पाहिजे. तुमच्या मनामध्ये विचार पण नाही आला पाहिजे की मला पैसे मिळणार की नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही डायरेक्ट फक्त भोळ्या अपेक्षेवर बसू नका. तुमची DBT complete पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि त्याहीपेक्षा जर तुमचा एखाद्या माता भगिनीचा अजून पण फॉर्म मंजूर झाला नसेल तर फॉर्मही मंजूर व्हायला पाहिजे. या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला याच महिन्यामध्ये डिसेंबरच्या महिन्यामध्ये, सॉरी जानेवारीच्या महिन्यामध्ये डिसेंबरचे पैसे पण मिळणार, ऑक्टोबरचे पण मिळणार, नोव्हेंबरचे पण मिळणार, म्हणजे एकूण 4 महिन्याचे पैसे मिळणार. आता जो आपल्या सर्वांना जो प्रश्न आहे तो म्हणजे 7वा हप्ता कधी मिळणार. यासाठी तुम्हाला बऱ्याचशा माता भगिनींना आता उत्सुकता कशाची आहे, 7व्या हप्त्याची. कारण की बघा ना, आतापर्यंत आपण पाहत आलो आहेत की बाबा कधी आपल्याला 6वा हप्ता मिळतो, पण आता 6व्या हप्त्याचे पैसे आले अकाउंटला. आता 7वा हप्ता कधी मिळणार आहे? मला हे पण माहिती आहे बऱ्याचशा माता भगिनींना आतापर्यंत एकही रुपया नाही आला बरं का, जुलैवाल्यांना पण. मग खूप कमी संख्या आहे हालाकी त्यांची, त्यामध्ये पण काय आता दुमत नाही कुणाचंच. पण 7वा हप्ता कधी मिळणार याबद्दल आता खास करून लक्षात ठेवा. माध्यमांमध्ये म्हणजे प्रिंट मीडियाला किंवा न्यूजमध्ये तुम्हाला माहिती भेटत असेल की मकर संक्रांतीच्या आसपास किंवा मकर संक्रांतीचं मुहूर्त साधून तुम्हाला लक्षात ठेवा 7वा हप्ता मिळण्याची खूप शक्यता आहे. त्यामुळे तुमच्यासाठी ही इतकी मोठी खुशखबर आहे ना, तुम्ही एकदम खुश व्हायला पाहिजे की अच्छा अरे वा रे वा, मस्त झालं काम. कारण की मकर संक्रांतीला जर समजा योगायोगाने जर 7व्या हप्त्याचं वितरण सुरू झालं तर खूप चांगलं होईल. मकर संक्रांत किती तारखेला आहे ते एकदा सांगतो. मकर संक्रांत आहे या महिन्याच्या 14 तारखेला, म्हणजे आजपासून मोजून आपल्याला 13, 10-12 दिवस आपल्याला थोडं थांबायचं आहे. परत आपल्या खात्यामध्ये जे आहे पुढचे पैसे मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की यासाठी सर वितरित म्हणजे फंड काढलेला आहे का, म्हणजे सरकारकडे निधी आहे का? उत्तर आहे हो. मार्चपर्यंत मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, मार्च 2025पर्यंत सरकारकडे निधी आहे लाडक्या या बहिणीसाठी. आणि त्यामुळेच सांगतो की मार्चच्या नंतर काय होणार एक्झॅक्टली, मग पुढे 2100 रुपये होणार का आणि ते कसे होणार त्याबद्दल पण बोलणार आहे, पण या व्हिडिओमध्ये नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच खुशखबर देतो आहे, मकर संक्रांतीला तुम्हाला कदाचित 7वा हप्ता मिळण्याची शक्यता दाट आहे. क्लिअर? कारण मकर संक्रांत म्हणजे नवीन वर्षाची थोडक्यात सुरुवात. क्लिअर? तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला अशा प्रकारचे तुम्हाला माहिती आहे मकर संक्रांत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जर का सणाला मुहूर्त साधून जर सरकारने जर का मकर संक्रांतीला जर का परत आपल्याला 7वा जर हप्ता जर वितरित केला तर खूप चांगलं होईल. पण आता काही लोकांना असा पण प्रश्न पडला असेल की सर आम्हाला तर एक पण रुपया नाही मिळाला. ज्यांना एकही रुपया नाही मिळाला आणि समजा त्यांना इन केस उदाहरणासाठी सांगतोय पुढच्या काही दिवसामध्ये पैसेच मिळाले नाही, समजा लेटेस्ट की तुम्हाला 2 दिवसांनी मिळाले नाही किंवा पुढच्या 1-2 दिवसामध्ये पैसेच नाही मिळाले, वितरण थोड्याफार जे जे उरलेले लाभार्थी आहेत त्यांना चालू आहे हालाकी आज पण पण जर पैसेच मिळाले नाही तर मग काय, तर तुम्हाला मकर संक्रांतीचं जे काही आता या महिन्यामध्ये जे काही 7व्या हप्त्याचं वितरण होणार आहे याच महिन्यामध्ये मी तुम्हाला हे खात्रीलायक सांगतोय. पण तुम्हाला हे पण सांगतो, आता मकर संक्रांतीचा मुहूर्त ते साधतात का याच्यावर पण आपण बोलणारच आहोत किंवा त्याबद्दल आपण अपेक्षा लावून आहोत, कारण की माझ्या मते तिथं कदाचित तुम्हाला सांगतो आणखी मुहूर्त लाभला जाऊ शकतं. पण ज्यांना जुलैपासून पैसे काही कारणानिमित्त म्हणजे बघा DBT transaction cancel झालं, पण त्यांना नंतर कळालं की दुसऱ्या बँकेमध्ये त्यांनी DBT केली, पैसे येतात. लक्षात ठेवा, हा प्रश्न आहे बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये, पैसे दुसऱ्या बँकेत DBT केली तर काही काही लोकांची KYC केली नव्हती, त्यामुळे पैसे वापस गेले. मग त्यांनी काय केलं, त्या बँकेमध्येच KYC करायची तर काही कारणानिमित्त केली नसेल कदाचित, म्हणजे काही पण कारण असू शकतं XYZ. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते कारण बोलणार नाही, पण मग त्यांनी काय केलं की दुसऱ्या बँकेमध्ये KYC केली. आता दुसऱ्या बँकेमध्ये दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट खोललं आणि तिथे DBT केली, त्यावेळेस पण त्या कंडिशनमध्ये पण पैसे येतात. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीच परत आपल्याला आलेली आहे, ती म्हणजे अशा माता भगिनींना म्हणजे ज्यांना जुलैपासून पैसे नाही मिळाले तर त्यांना पैसे मिळतील का नाही मग मागचे. मी पहिला व्यक्ती आहे की तुम्हाला सांगितलं होतं DBT transaction cancel झालेले पैसे मिळतात आणि एकदम ठामपणे सांगू लागलो मी तुम्हाला. आता परत तेच सांगतो आहे, जर समजा तुम्हाला जुलैचा फॉर्म मंजूर झालेला आहे, मग ऑगस्ट जुलैमध्ये असो किंवा ऑगस्ट महिन्याच्या कोणत्याही तारखेला जर तुमचा फॉर्म जुलै किंवा ऑगस्टमध्ये मंजूर झालेला असेल आणि तुम्हाला आज पण पैसे मिळाले नसतील आणि पुढच्या 2 दिवसामध्ये पण जर नाही पैसे मिळाले इन केस या 6व्या टप्प्यामध्ये, तर तुमच्या अकाउंटला धाडदिशी 10,500 रुपये म्हणजे 10,500 रुपयाचा आकडा जमा झालेला दिसेल, हे मी तुम्हाला सांगतोय. बघा आपण पाहूयात जानेवारीच्या या 7व्या टप्प्यामध्ये खरंच 10,500 रुपये काही काही माता भगिनींना मिळतात का नाही हे तुम्हाला लक्षात ठेवा. आपल्या चॅनलवर तुम्हाला मी त्या कमेंट्स दाखवणार आहे की कुणाला कुणाला 10,500 रुपये मिळणार आहेत त्यावेळेस सांगायला, आता नाही. आता तर 9,000 रुपये तर किती लोकांना मिळाले, आता याचा काही पुरावा दाखवायची काही गरजच नाही, कारण कदाचित तुमच्यापैकीच ऐकणाऱ्यांपैकी कितीतरी लोकांना मिळाले असतील डायरेक्ट 9,000 रुपये. काही काहींना काय झालं 7.5 आले, त्यांना वाटलं आता पुढची येणार नाही सर आम्हाला, आले त्यांना. काही काहींना अगोदर 7.5 आले होते, त्यांना असं वाटलं येणार नाही, आले त्यांना. काही काहींना काय झालं फक्त 1,500 आले आणि 7,500 आलेच नाही, त्यांना ते 7,500 पण आले परत. त्यामुळे मी परत सांगतोय, जर समजा तुम्हाला इन केस पुढच्या काही दिवसामध्ये पैसे मिळाले नाहीत तर डायरेक्ट जुलै ऑगस्टचा फॉर्म असेल तर 10,500 रुपये मिळतील. त्यामुळे एक तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये मी खूप दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहे की 7वा हप्त्याचं मुहूर्त हे मकर संक्रांतीला लागू शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्याला काही जर आपलं काही राहिलं असतं म्हणजे फॉर्म मंजूर झाला नाही तरी DBT करून घ्यायची आहे. जर समजा इन केस तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण, कारण इतके टेक्निकल गोष्टी असतात की नंबर चुकीचा आहे, माहिती चुकीची दिली, मग कसं करायचं, रिजेक्ट झाला मग कसं करायचं, पेंडिंग आहे फॉर्म काय करायचं, खूपच गोष्टी आहेत, खूप ग्लिचेस असतात. तसा वेगळा काही तुमचा जर काय प्रॉब्लेम असेल तर नक्की तुम्ही मला व्हिडिओच्या खाली जे आहे विचारायचं कमेंटमध्ये. परंतु काळजी करू नका, मी सांगितलं तसं जर पैसे मिळाले नाही, जुलै ऑगस्टचा फॉर्म असेल तर एकदाच 10,000-10,500 रुपये मिळतील. विश्वास ठेवा. बऱ्याचशा माता भगिनींना वाटलं नाही की त्यांना 7,500 प्लस 1,500 रुपये म्हणजे एकंदरीत 9,000 रुपये मिळतील, पण त्यांना आले. हकीकत आहे, त्याचे तुम्ही साक्षीदार आहे, तुम्ही पाहताय त्या गोष्टी. त्यामुळे काळजी करू नका. लक्षात ठेवा, सातवा टप्पा मकर संक्रांतीला जर झाला तर यापेक्षा आणखी गोड काय होणार नाही. त्यामुळे आपण जे आहे मकर संक्रांतीलाच हा हप्ता होईल असा अपेक्षा सध्या धरूयात. आणि ही जी अपडेट आहे ते तुम्हाला मला द्यायची होती की मकर संक्रांतीला तुम्ही मला विचारलं की सातवा हप्ता कधी मिळणार, तर माझ्या मते मकर संक्रांतीच्या आसपास जे आहे मुहूर्त सरकार साधू शकतं आणि परत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा परत सातवा हप्ता मिळेल. क्लिअर? तुर्तास व्हिडिओ जे आहे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि लक्षात ठेवा, जास्तीत जास्त लोकांना जे आहे आपले व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही एक प्रामाणिक जे आहे अपडेट देणारं एक चॅनल त्यांना मिळेल. क्लिअर? तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.